नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाय सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता तिसरी द्वितीय घटक चाचणी विषय मराठी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, त्यातील अ कोणते लिहा, चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. रोज सकाळी कवितेतील मुलाला उठवणारा, उत्तर रानपाखरू. दोन होड्या बनवून देणारा, उत्तर बंडू. तीन खजिना शोध खेळ खेळणारी, उत्तर चिंगी. चार वजनमापक यंत्र तयार करणारे डॉक्टर शंकर भिसे. पुढील प्रश्न ब, योग्य जोड्या जुळवा. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. अ गट ब गट. भाजीची जुडी, माणसांचा जमाव, वाहनांचा ताफा, हरणांचा कळप. पुढील प्रश्न क, खालील शब्दांचे अर्थ लिहा. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. एक देह, शरीर, तन. दोन उन्हाळ, उत्तर खोडकर. तीन हुडकणे म्हणजेच शोध घेणे. ड विरुद्धार्थी अर्थाचे शब्द लिहा. खरेपणा, खोटेपणा, प्रतिकूल, अनुकूल, गार, ग गरम, आठवणे, विसरणे. प्रश्न क्रमांक दोन, त्यातील अ वाक्यात उपयोग करा. थक्क होणे वाक्य, लहान मुलाचे भाषण ऐकून श्रोते थक्क झाली. दोन मनाला लागणे, मित्राने सुजयला गरीब म्हणून हिणवले म्हणून माझ्या मनाला लागले. ब पूर्ण वाक्यात उत्तरे लिहा. सुट्टीच्या दिवसामध्ये तुम्ही काय काय करता? विद्यार्थ्यांनी स्वतः उत्तर लिहायचं आहे. उदाहरणार्थ अभ्यास करतो, खेळ खेळतो, बाहेर फिरायला जातो. दोन अनेक बिया असणारी फळे कोणती? उत्तर कलिंगड, पेरू, डाळिंब, पपई इत्यादी अनेक बिया असणारी फळे आहेत. तुम्हाला माहीत असणारे पण फळे लिहू शकता. विद्यार्थ्यांनी पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे. आता पुढील प्रश्न आपण पाहूया. प्रश्न क्रमांक दोन मधील क प्रश्न पहा. कंसात दिलेल्या सूचनेप्रमाणे बदल करा. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. वाक्य दिलेलं आहे, आबांनी आंब्याचे झाड लावले. सूचना अशी आहे, झाडऐवजी झाडे शब्द वापरून वाक्यामध्ये योग्य बदल करून वाक्य पुन्हा लिहायचं आहे. उत्तर, आबांनी आंब्याची झाडे लावली. दोन मुलांचा घोळका खेळायला निघाला. सूचना, घोळकाऐवजी टोळी शब्द वापरा व वाक्यामध्ये योग्य बदल करून वाक्य पुन्हा लिहा. उत्तर, मुलांची टोळी खेळायला निघाली. तीन गोलातील शब्दाला योग्य प्रत्यय लावून लिहा. जसे खिडकी, खिडकीचे, खिडकीवर, खिडकीच्या, खिडकीला. त्याप्रमाणे होडी शब्दाचे प्रत्यय लावायचे आहेत. होडीचे, होडीवर, होडीमध्ये, होडीला. अशा प्रकारे आपण एकूण वीस गुणांची इयत्ता तिसरीची मराठी विषयाची द्वितीय घटक चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.